एक बुलढाणा जिल्ह्यातील शेतकरी, त्यांची पत्नी वारलेली आहे आणि ते आता लग्नासाठी आपल्याकडे आलेले आहे. तर त्यांची परिस्थिती समजून घेऊ. ज्यांना त्यांची प्रोफाईल योग्य वाटली त्यांनी त्यांच्याशी संपर्क करावा. तुमचं गाव कोणतं साहेब?
मुळा.
तालुका?
मेहकर.
जिल्हा?
बुलढाणा.
बुलढाणा. बरं. आणि काय म्हणजे पत्नी वारली का तुमची?
हो.
किती वर्ष झाले?
तिला 2 वर्ष झाले.
2 वर्ष झाले. मुलं बाळं काय आहे तुम्हाला?
एक मुलगा आहे.
एक मुलगा. मुलगी?
मुलगी नाही.
मुलगा काय करतो?
तो BSc agri झालेला आहे. स्पर्धा परीक्षेची परीक्षा देतो.
देतोय. सासरवाडी कुठली तुमची?
डोणगाव.
कोणतं डोणगाव?
मेहकरच्या खाली 9 किलोमीटर आहे.
असं का?
हो.
बरं बरं. शेती आहे तुम्हाला?
हो.
किती शेती?
3 एकर.
घरदार?
घरदार सर्व बांधलेलं आहे.
सगळं बांधलेलं आहे.
हो.
मग आता तुम्हाला लग्न करायचं?
हो.
सगळ्याची संमती आहे?
हो, सगळे हो, सासरवाडीची.
सासरवाडीची, भावाची, बहिणीची, सगळ्याची?
हो, हो, हो.
कोणाचा विरोध नाही ना?
विरोध नाही, विरोध नाही कोणाचाच नाही.
कारण आता हा जो व्हिडिओ आहे, हा Parth Maratha Vadhu var Suchak kendra YouTube चॅनलला जाणार.
हां. हो.
मग हा व्हिडिओ यूट्यूब चॅनलला गेल्यानंतर तुमचे भाऊ, बहीण किंवा नातेवाईक बघतील.
हां. हो, बघ.
म्हणजे कोणाचा जर विरोध असेल तर तुम्हाला प्रॉब्लेम यायला नको.
नाही, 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 काहीच नाही.
हां, नाही ना? सगळ्याची संमती आहे?
हो, सगळे संमती आहे.
सगळ्याची इच्छा आहे बा आता लग्न करून घ्यावं.
हो.
बरं बरं. तर काय अपेक्षा आहे, कशी बायको पाहिजे तुम्हाला आता ह्या वयामध्ये?
आता घसरपुटी असली चालते ना.
हां सर. तिला एखादा अपत्य मुलगी काही असलं तर चालेल ना?
मुलगी असली चालते, मुलगा असला तर नको समजा असं आहे ना.
हां, तुम्हाला एक मुलगा आहे, तिला एखादी मुलगी असली तर काही हरकत नाही.
हो, काही हरकत नाही समजा.
दोघांनी एकमेकाला सपोर्ट करायचा.
हो.
हां, आणि सुखात आनंदात जीवन घालायचं.
काही हरकत हो, चालेल, चालेल.
हं? तुमचा मोबाईल नंबर सांगा, ज्यांना तुमची माहिती आवडली एखाद्या महिलेला ते तुमच्याशी कॉन्टॅक्ट करतील.
88.
88.
05.
05.
09.
09.
37.
37.
42.
42. राहायला सध्या कुठं?
मुळा.
मुळा. घर कसं आहे तुमचं?
घर स्लॅबचं बांधलेलं आहे, संडास बाथरूम आहे सर्व आहे.
सगळी सुविधा आहे?
हो.
घराचे बागायती जमीन आहे.
बागायती जमीन आहे.
बरं बरं. तर यांच्याकडं सगळी सुखसुविधा ऑलरेडी आहे. स्लॅबचं घर, दार, बागायती जमीन असं सगळं आहे. पण आता पत्नी वारली, आधार द्यायला मुलाला त्यांना आधाराची खूप गरज आहे. अशी एखादी गरजवंत महिला असेल, जिचे पती वारले किंवा काही घटस्फोट झालेला आहे आणि त्यांनाही आधाराची गरज आहे. यांना एक मुलगा आहे, समोरच्याला एखादी मुलगी असेल तरी ती मुलगी स्वीकारायला तयार आहे. बरोबर ना?
हो.
हां.
तर असं कुणी असेल तर त्यांनी त्यांच्याशी संपर्क करावा. तसा माझा संपर्क नंबर आहेच 9403414087. आपल्या कार्यातून घटस्फोटित विधवा महिलांची कुठल्याही प्रकारची फी घेतली जात नाही किंवा गरीब शेतकरी मुलींची घेतली जात नाही. तर त्यांना मोफत सेवा देऊन त्यांचे लग्नसुद्धा मोफत केले जाते. तर यांच्याशी जर कोणी पसंत केलं यांना, तर यांचंसुद्धा लग्न आपण कार्यातून मोफत लावून देऊ. तर तुमचं लग्न जमलं, एखादी महिलेनं तुम्हाला पसंत केलं, तर तुमच्याकडून कुठल्याच प्रकारची आम्ही फी घेणार नाही.
बरं. बरं.
हां, मोफत लग्न, हार घालून देऊ मस्तपैकी. 10 माणसं, त्यांचे 10 माणसं, असे 10-20 माणसात आपलं, आता ह्या वयात काय मोठं करायचं काही ते नाही.
नाही, हो.
फक्त एक नॉमिनल आपण तुमचे 10-20, त्यांचे 10-20 माणसामध्ये आपण मस्तपैकी एक मंदिरात हार घालून तुमचं लग्न लावून देऊ.
बरं, काय.
आता हा व्हिडिओ तुमचा यूट्यूब चॅनलला जाईल, सगळे तुमचे पाहतील, नातेवाईक पाहतील, ते पाहतील, असले आपल्या परिसरातले तर तेही कॉल करतील किंवा आमच्याकडे कोणी आलं तर आम्ही तुम्हाला निश्चित सांगू.
बरं.
आणि कुठल्याच महिलेला पैसे द्यायचे नाही, कारण कसं ह्या वयात बायका भेटत नाही, तरुणाला बायका भेटणं अवघड आहे.
हां.
तर आता ह्या वयात भेटणं तर त्याची अवघड आहे.
हो ना.
म्हणून काय होतं, माणूस भावनेच्या भरात एखादा कोणीतरी फ्रॉड एजंट राहतो.
हो ना.
हां, 50,000 द्या, 1 लाख द्या, इकडे एक महिला आहे, तिकडे एक महिला आहे, आणि ती एक 8-4 दिवस राहते, काहीतरी नाटक करून निघून जाते. अशा याच्यात फसायचं नाही.
बरं.
आम्ही तुम्हाला मोफत लग्न लावून देऊ, कुठल्याच प्रकारची फी. जिला गरज आहे ती नांदेल, तुम्हाला घरदार आहे, जमीन आहे, सगळं आहे.
हो.
कारण फसतात म्हणून हे तुम्हाला सावध करतो.
हो ना.
काय, कारण ज्या पैसे घेतात त्या नांदत नाही. ज्याला नांदायचं त्या पैसे घेतच नाही, कारण त्या मालकीण होणार आहे तुमच्या घराची, जमिनीची, तेव्हा त्यांना पैशाची गरज काय आहे?
हां.
तर अशा पद्धतीनं हे करा आणि कुठंही फसू नका.
बरं.
हां, तर एवढीच तुम्हाला कळकळीची विनंती आहे.
बरं.
हां.